लोकराजा राजर्षी शाहू महाराज यांची एकशे एक्कावन्नावी जयंती भुदरगड तालुक्यात मोठ्या उत्साहात साजरी झाली. पंचायत समितीच्या प्रांगणातील राजर्षी शाहू महाराजांच्या पुतळ्याला विविध संघटना आणि मान्यवरांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. विविध शाळांच्या वतीनं शाहू जयंतीनिमित्त प्रभात फेरी काढण्यात आली. लोकराजा राजर्षी शाहू महाराजांच्या एकशे एक्कावन्नाव्या जयंतीनिमित्त गारगोटी शहरात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. पंचायत समितीच्या प्रांगणातील शाहू महाराजांच्या पुतळ्याला गटविकास अधिकारी शेखर जाधव यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी उपअभियंता डी व्ही कुंभार, गटशिक्षणाधिकारी प्रबोध कांबळे, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर वर्धन, विस्तार अधिकारी एरवाडकर, अमोल दबडे यांच्यासह कर्मचारी उपस्थित होते. आजरा भुदरगड प्रांताधिकारी कार्यालयात प्रांताधिकारी हरेश सुळ यांनी शाहू महाराजांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. शाहू कुमार भवन प्रशालेच्या विद्यार्थ्यांनी मिरवणूक काढली. या सवाद्य मिरवणुकीत घोडे आणि पारंपरिक वेशभूषा परिधान केलेले विद्यार्थी मावळे लक्ष वेधून घेत होते. सरपंच प्रकाश वासकर, उपसरपंच प्रशांत भोई यांच्या हस्ते ग्रामपंचायत कार्यालयात शाहू महाराजांच्या पुतळ्याचं पूजन करण्यात आलं. यावेळी ग्रामपंचायत सदस्य अजित देसाई, भरत शेटके, पांडुरंग सोरटे, संदीप देसाई, राहुल चौगुले, अनिता गुरव, मंजुषा माळी, रुपाली राऊत, स्मिता पिसे, मच्छिंद्र मुगडे, संपत देसाई, ग्रामविकास अधिकारी संभाजी पाटील उपस्थित होते. देऊळवाडी ग्रामपंचायतीमध्ये सरपंच सुनीता पाटील यांच्या हस्ते शाहू महाराजांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यात आला. याप्रसंगी ग्रामपंचायत सदस्य सुभाष पाटील, ग्रामसेवक कुलदीप देसाई, सर्जेराव पाटील उपस्थित होते. तांबाळेश्वर हायस्कूलमध्ये शाहू जयंतीचा कार्यक्रम पार पडला. मुख्याध्यापक संतोष भोसले, प्रकाश सांडुगडे, उत्तम घुगरे, प्रवीण पार्टे यांच्यासह शिक्षक आणि विद्यार्थी उपस्थित होते. गारगोटी हायस्कूल आणि समर्थ कनिष्ठ महाविद्यालयात प्राचार्य मिलिंद पांगिरेकर यांच्या हस्ते शाहू महाराजांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं.